नमस्कार, आज नारळी पौर्णिमेनिमित्त जे आहे ते आपण सायन कोळीवाडा या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होणारी शोभायात्रा जी आहे ती आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. कशा प्रकारे कोळी बांधव या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा सण जो आहे ते पारंपरिकरित्या साजरा करताय, जी शोभायात्रा आहे ती या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, आज आपण आलो आहोत सायन कोळीवाडा येथे. तर येथील सायन कोळीवाडा येथील आपल्या सोबत आहेत येथील महिला ज्या पारंपरिक वेशभूषा करून आपल्या सोबत आल्यात आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार ताई, काय सांगाल, आज तुमचा नारळी पौर्णिमेचा सण मोठा तुम्ही जल्लोषात साजरा करताय, तर काय सांगाल या परंपरेबद्दल?
ही आमची परंपरा पिढीनी पिढी चालू आहे. तर हे आम्ही आमच्या दर्या राजाला खुश करायला म्हणून आम्ही पारंपरिक असा वेश करून त्याला सोन्याचा नारळ अर्पण करतो आणि आम्ही आमच्या दर्या राजाला आमच्या वेशामध्ये नाचत गाचत जोरात आम्ही जातो आणि मजा करतो.
सायन कोळीवाडा या ठिकाणी दर्याराजाला नारळ अर्पण करण्यासाठी ही शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे. अगदी नाचत गाजत कोळी बांधव जे ते दर्याराजाला नारळ अर्पण करण्यासाठी निघालेले आहेत. तर आपण एक कोळी बांधव आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काय सांगाल सर की या ठिकाणी तुम्ही जी शोभायात्रा आहे दर्याराजाला नारळ अर्पण करण्यासाठी तुम्ही निघाला आहेत, काय सांगाल तुमच्या?
आज नारळी पौर्णिमेचा उत्सव आहे. आम्ही दर्या सागराला आज आम्ही गाराणं घालणार आहे की आमचे कोळी बांधव हे समुद्रात मासेमारी करण्यासाठी जातात, तर आई एकविरा देवी आम्हाला बळ दे, दर्याची पूजा केली जाते, त्यांना गाराणं घातलं जातं की हा आमचा जो मच्छीमारीचा व्यवसाय सुखरूप चालू दे, यासाठी आम्ही दर्याची पूजा केली जाते आजच्या दिवसाला.
आणि दर्याराजाकडे तुम्ही काय मागणं मागणार आहे या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आणि काय आई माऊलीकडे काय मागणं मागाल तुम्ही?
जे आमचे कोळी बांधव भर समुद्रात मासेमारीसाठी जातात, तर आम्ही आई माऊलीकडे मागणं करतो की त्यांचं रक्षण कर आणि त्याच्या धंद्यामध्ये यश होऊ दे आणि ते सुखरूप घरी आले पाहिजे, हीच मी मागणी करतो आई एकविरा मातेकडे.
नारळी पौर्णिमेचा सण जो आहे तो फक्त मुंबई आणि कोकणातच गाजलेला नाही, तर तो आपल्या देशाबाहेर देखील गेलेला आहे आणि तोच सण साजरा करण्यासाठी US वरून आपल्या सोबत आलेले आहेत ते कोळी बांधव महिला त्या आहेत, त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचा नारळी पौर्णिमेचा सण त्या या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल ताई, तुम्ही US वरून नारळी पौर्णिमेचा सण जो तो साजरा करण्यासाठी इथे आला आहात, काय सांगाल?
खूप भारी वाटतं आणि चाइल्डहुड मेमरी पुन्हा जाग्या झाल्यासारख्या वाटतात. आणि आज कितीतरी वर्षाने मी पुन्हा इथे आली, त्यात मला खूप आनंद आहे. माझ्या सगळ्या बांधवांना, कोळी भगिनींना म्हणून मला खूप आनंद वाटतो.
सायन कोळीवाडामध्ये नारळी पौर्णिमेचा जो उत्सव आहे तो मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जातो आणि जो मानाचा नारळ आहे तो मानाचा नारळ दर्याराजाला अर्पण करण्यासाठी या ठिकाणाहून एका रॅलीद्वारे तो घेऊन नेला जातो या ठिकाणाहून आणि त्याचा मान जो आहे तो संगम कोळी यांच्याकडे असतो. त्यांच्याद्वारे तो नारळ पुढे नेला जातो. मानाचा नारळ जो आहे तो दर्याराजाला अर्पण करण्यासाठी ते इथून घेऊन जातात. त्यांच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि कशा प्रकारे ते हे सण साजरा करतात, कशी सुरुवात त्यांच्याकडून होते हे आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर, कशा प्रकारे हा तुम्ही सण साजरा करता, कशा प्रकारे ह्या सणाची तुमच्या सुरुवात होते आणि जो नारळ आहे दर्याराजाला तुम्ही अर्पण करण्यासाठी मानाचा नारळ जो म्हणतात तो कशा प्रकारे तुम्ही त्याच्या दर्याराजाला अर्पण करताना मागणे घालता दर्याराजाकडे किंवा आई माऊलीकडे काय मागणं घालता?
आम्ही दर्या राजाला हेच बोलतो की आम्ही आता हा जो मानाचा नारळ आहे दर्याला देऊन दर्याला आम्ही अशी प्रार्थना करतो की तो शांत व्हावा आणि आमच्या ज्या बोटी ज्या उतरतील आता पाण्यामध्ये त्या आमचे जी लोकं त्याच्यात असतात ते सुखरूप परत यावे. हा सण आम्ही दरवर्षी सायन कोळीवाडा सायन गावातून आम्ही आमची एक तिथे एक बोटीची प्रतिमा आहे तिथपर्यंत घेऊन जातो. त्यानंतर आम्ही हा जो नारळ आहे तो दादरला शिवाजी पार्कचे जे समुद्र आहे त्याच्यामध्ये आम्ही अर्पण करून आम्ही सर्वांसाठी प्रार्थना करतो. आणि हा जो कोळींचा जो व्यवहार आहे आणि हा जो सण आहे, जो व्यापार करतो आम्ही जो मासेचा, तर त्याच्यासाठीच आम्ही हा नारळ दर्याला देतो. आणि हा जो सण आम्ही दरवर्षी साजरा करतो आणि हीच प्रथा आम्ही पुढे पण चालू ठेवणार आहे, जे ना की सगळ्यांना. आणि असं नाही आहे की या सणामध्ये फक्त कोळींचाच समावेश आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक, आमची मित्रमंडळी सर्व इथे येतात दरवर्षी आणि ते आमच्याबरोबर सण हा खूप मजेने साजरा करतात.
अशा प्रकारे आपण पाहिलं की कसे कोळी बांधव जे आहेत ते आपला नारळी पौर्णिमेचा सण जो आहे तो शोभायात्रेद्वारे कसा साजरा करतात आणि किती जल्लोषात ते या ठिकाणी नाचत गाजत अगदी त्यांचा जो मानाचा नारळ आहे तो या शोभायात्रेत घेऊन ते सायन कोळीवाड्याचा जो हा चौक आहे आपल्याला पाठीमागे दिसतो, या चौकात ते तो नारळ येऊन इथे अर्पण करतात आणि त्यानंतर तो जो नारळ आहे तो दर्याराजाला अर्पण केला जातो. त्यांचे कोळी बांधव जाऊन तो नारळ दर्याराजाला अर्पण करतात आणि त्यांची जी शोभायात्रा आहे ती या ठिकाणी ते संपवतात. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.